सोशल प्रेशर जसं पालकांच्या बरोबर आहे, तसं नातेवाईकांचं एक वेगळं प्रेशर आहे. जनरली प्रत्येक कुटुंबाशी एक चार पाच नाती जोडलेली असतात. चुलत, मावस, मामे, आत्ते, भाऊ असं काही ना काहीतरी नक्की असतं आणि याचा मात्र एक वेगळा परिणाम तयार होतो. नातेसंबंधांमध्ये बऱ्याच वेळा एखाद्याचं कुणाचं आणि कुणाचं मूल जेव्हा मोठं होतं, काही शिकतं, चांगल्या गोष्टी करतं, तर नक्कीच त्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. पण हे करत असताना आपल्या मुला मुलीला त्याच्यात कम्पॅरिझन मध्ये न टाकता, त्यानं तिनं तसंच करावं असे अपेक्षा न ठेवता फक्त त्याच्या कौतुकात थांबलं तरी नक्की चालेल. आजकालच्या मध्यमवर्गीय कुटुंबियांमध्ये सगळ्यात एक मोठा ट्रेंड सक्सेसचा नातेवाईकांच्यातला आहे, ते म्हणजे मूल फॉरेनला जाणं. शिकण्यासाठी गेलं तिथपर्यंत ठीक आहे, पण फॉरेनला नोकरीसाठी गेला, चांगलं पॅकेज मिळायला लागलं, हा जो इम्पॅक्ट मध्यमवर्गीय कुटुंबियांवर होतोय ना, तो खरं तर फार विचार करण्यासारखा आहे. एका अर्थानं इकॉनॉमिकली मे बी ती मुलं मोठी होतील, स्टेबल होतील, पण त्या त्या प्रत्येकाचा इफेक्ट दुसऱ्या दुसऱ्या फॅमिलीवर काय होते, आपल्या नातेवाईकांवर काय होते, याचं कम्पॅरिझन पालकांकडून होत नाही. त्यामुळं सक्सेस हा कोणत्या ठिकाणी जातोय आणि किती पॅकेज करतोय याला न लावता आवडीचं क्षेत्रात जातोय का आणि त्याला काम केल्यानंतर त्याच्यातला आनंद मिळतोय का, याचं गणित जुळवणं फार महत्वाचं आहे.